एस न्यूज चॅनल ला करा बेल आयकॉन वर क्लिक करा एस एस न्यूज च्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर नमस्कार मी शिल्पा बावीसकर एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ नगरपालिकेच्या निवडणूक प्रचारासाठी अवघे दोन दिवस शिल्लक असताना प्रचाराच्या रणधुमाईला आता मोठ्या नेत्यांच्या सभांमुळे अधिक धार येणार आहे भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पदा यांच्या प्रचाराला बळ देण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्या अंबरनाथ मध्ये जाहीर सभेला संबोधित करणार आहे ही महत्वाची प्रचार सभा उद्या सायंकाळी ठीक पाच वाजता अंबरनाथ पूर्व येथील गावदेवी मैदानात आयोजित करण्यात आली असून अंबरनाथ शहरातील भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः मैदानात उतरणार असल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे या सभेबाबत भाजप आमदार किसन कथोरे यांनी माहिती दिली की अंबरनाथच्या विकासासाठी आणि भाजपाला अधिक बळ देण्यासाठी ही सभा अत्यंत महत्वाची आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून प्रचाराला नवी दिशा मिळणार आहे दरम्यान या जाहीर सभेला जास्तीत जास्त अंबरनाथकरांनी उपस्थित राहावे असे आवाहन आमदार किसन कथोरे यांनी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ उद्या सहा वाजता अंबरनाथच्या गावदेवी ग्राउंडवर अंबरनाथकरांना खऱ्या अर्थाने विकासाचं मॉडेल काय असावं हे सांगण्यासाठी आमच्या नगराध्यक्षांना आशीर्वाद देण्यासाठी आणि आमच्या उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी उद्या येतात निश्चितपणे एक चांगला संदेश अंबरनाथमध्ये जाईल आणि अंबरनाथची जनता सुज्ञ आहे पहिल्यांदा अंबरनाथच्या जनतेला कमळ या निशानेवर बटन दाबण्याची संधी मिळते मी अंबरनाथकरांना एकच विनंती करेल की तुम्हाला ही संधी खऱ्या अर्थाने मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली योगायोग आहे हा लक्ष्मीचा दिवस आहे वार महिना आहे त्यामुळं नक्कीच एक चांगल्या विचारातून आमची लक्ष्मी तिथे विजयी होईल आणि नक्कीच नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा बसेल असा मला विश्वास तुमची माहिती जरा थोडीशी चुकीची आहे अंबरनाथचाच मी पहिला आमदार होतो आणि अंबरनाथकरांनीच मला पहिला आमदार आहे त्यामुळे अंबरनाथचं ना माझं नातं हे जुनं नातं आहे त्यामुळे मी आज आज आलो असं काही नाही अंबरनाथचे माझ्या जेवाळ्याचे संबंध आहेत आणि ते कायम राहतील फक्त एकच आहे की अंबरनाथच्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता यावी या भूमिकेतून आम्हाला सगळ्यांना असेल आम्ही सगळे भारतीय जनता पार्टी एकत्रितपणे लढतोय आणि चांगल्या विचारातून ही सत्ता यावी हेच फक्त या प्रसंगी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तेजश्री करंजुले पाटील महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील रिपाई आठवले गट व इतर पक्ष युतीचे अध्यक्ष कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील नगरसेवक पदाचे उमेदवार व पदाधिकारी भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते एस एस न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा बेल वर क्लिक करा एस एस न्यूज च्या बातम्या पहा आपल्या मोबाईल वर